इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आपले एकोणीस धडे आत्तापर्यंत झालेले आहेत. आज आपण विसावा चॅप्टर बघणार आहोत, टेलिंग the time. म्हणजे काय? वेळ सांगणे. मग आता सगळ्यांना आपल्याला मराठीमधून वेळ सांगता येते. साडेबारा वाजले, पावणे एक वाजला, आहे की नाही, अडीच वाजले, दीड वाजला, साडेतीन वाजले, चार वाजून दहा मिनटे झाली, हे आपल्याला सगळं माहिती आहे. इंग्रजीमध्ये पण बऱ्यापैकी आपण पहिली ते चौथीपर्यंत घेतलेलं आहे. ठीक आहे, इंग्लिशमधून पण थोडं थोडं झालेलं आहे आपल्याला. तर टेलिंग the time या धड्यावर आपल्याला सव्वा, दीड, त्यानंतर चार वाजून दहा मिनटे, पाच वाजून दहा मिनटे हे इंग्लिशमधून कसं सांगायचं, त्याच्यावर आधारित प्रश्न कसे असतात, ते आपल्याला या चॅप्टरमध्ये आज शिकायचे आहेत. तर बघा, पेज नंबर सगळ्यांनी एटी थ्री काढा. नवनीतचं भाग दोनचं गाईड, पाचवी स्कॉलरशिपचं एटी थ्री पेज नंबर चालू आहे आपलं. तर याच्यातले काही क्वेश्चन घेऊ, म्हणजे क्वेश्चन घेत घेतच तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण मी देते, म्हणजे सम समज समजेल तुम्हाला की इंग्लिशमध्ये कसे प्रश्न विचारले जातात. तर question number one, which clock shows the time quarter past eight? ठीक आहे. मग आपल्याला जर मी तुम्हाला सोप्या आयडिया दिल्या होत्या की क्वार्टर पास्ट हा जर शब्द असेल तर त्याला काय म्हणतो आपण? सव्वा. क्वार्टर पास्ट एट म्हणजे क्वार्टर पास्ट जो आकडा आहे ना तो आकडा म्हणायचा. मग सव्वा आठ. क्वार्टर पास्ट नाईन असेल तर सव्वा नऊ. क्वार्टर पास्ट टेन आकडा असेल तर बरोबर का? मग क्वार्टर पास्ट हा शब्द कायम लक्षात ठेवायचा. क्वार्टर पास्ट म्हणजे आपलं मराठीमध्ये सव्वा, आणि जो तिथं आकडा आहे तेवढे वाजले म्हणायचं. सव्वा आठ, सव्वा नऊ, सव्वा दहा. तेच इंग्लिशमध्ये कसं लक्षात ठेवायचं आहे? Quarter past. मग आपल्याला प्रश्न विचारलाय कोणते घड्याळ क्वार्टर पास्ट एट म्हणजे आठ वाजून पंधरा मिनिटे दर्शवते. खूप सोपे आहेत बरं का. जरी तुम्हाला समजा आता ह्याच्यामध्ये बाबा लक्षात राहिलं नाही मॅडम, शब्द लक्षात राहिला नाही, क्वार्टर पास्ट कळलं नाही, तर कमीत कमी आठ वाजून पंधरा मिनिटाचं घड्याळ तर कळतंय ना, बरोबर का? आठ तो काटा आठवर आहे का, त्याच्यामध्ये पंधरा मिनटं झालेला आकडा म्हणजे तो काटा कुठं आहे, पंधरा मिनिटावर आहे का, हे तर कळेल की नाही चित्र बघून. त्याच्यामुळं ह्या वेळ सांगणे या धड्यावरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडणारच आहेत. चित्र बघून तरी कमीत कमी तुम्ही ओळखू शकता, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये पर्यायामध्ये घड्याळाचं चित्र हे दिलेलंच असणार आहे. मग सोपा प्रश्न आहे, कोणते घड्याळ क्वार्टर पास्ट एट आहे? पर्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार. चार. कार्तिक, तू बघितलं नाही काय की पर्याय? गडबडीत उत्तर दिलं ना. मी सांगितलंय पर्यायावर लक्ष ठेवायचं, गडबड करायची नाही. गडबडीत आपण उत्तर द्यायला जातो आणि चुकतो. कुठं वाजलेत मग क्वार्टर पास्ट एट? पर्याय क्रमांक दोन. क्वार्टर पास्ट म्हणजे काय? सव्वा. क्वार्टर पास्ट एट म्हणजे काय? सव्वा आठ. किती जणांना समजलंय?
मग सव्वाला शब्द कुठला वापरतात सांगा? क्वार्टर पास्ट म्हणा बरं दहा वेळा ही शब्द, क्वार्टर पास्ट. कळालं? हां, ठीक आहे. आता क्वेश्चन नंबर दोन घ्या. Which clock shows the time eleven? कोणत्या घड्याळात इलेवन अकरा वाजलेले आहेत? आता डायरेक्ट अकराला ह्याला काही शब्द नाही. डायरेक्ट जेव्हा डायरेक्ट दहा वाजतात तेव्हा डायरेक्ट दहाच दिलेलं असतं, बरोबर? डायरेक्ट तुम्हाला समजा बारा वाजले तर डायरेक्ट बाराच दिलेले असतं, तिथं कुठलाही शब्द नसतो, डायरेक्ट तो आकडा असतो. जेव्हा पूर्ण दहा वाजलेले असतात, पूर्ण आठ वाजलेले असतात, पूर्ण बारा वाजलेले असतात, तेव्हा तिथं कोणताही शब्द नाही, डायरेक्ट काय दिलेला असतो? आकडा, अंक दिलेला असतो. मग कोणत्या घड्याळात अकरा वाजलेत? पर्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरं. डोळे झाकून पहिलीच्या सुद्धा मुलाला कळेल हे, त्याला सुद्धा सांगायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला तर ह्या प्रश्नामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडलेच पाहिजेत. आता पुढं घ्या question number three. What time does the clock show? पुढील घड्याळात पुढील घड्याळ कोणती वेळ दर्शवते? आता सगळ्यांना माहिती आहे, छोटा काटा नऊ आणि दहाच्या मध्ये आणि मोठा काटा पाचवर आहे. म्हणजे किती वाजून किती मिनिटे झालेत हे तरी मराठीत कळलं पाहिजे आपल्याला. हां, बा बाराच्या पुढं सगळ्यांनी मोजत जायचंय. बाराच्या पुढे एक म्हणजे पाच मिनिटं, एक आणि दोन, दोन पर्यंत दहा मिनिटं, तीन पर्यंत पंधरा, चार पर्यंत वीस आणि पाच पर्यंत मग पंचवीस मिनिटं झालेत एवढं तर कळालं. मग नऊ वाजून झालेत का दहा वाजून झालेत? कारण जेव्हा नऊ आणि दहाच्या मध्ये काटा असतो तेव्हा दहा वाजायचे असतात आणि नऊ वाजून गेलेले असतात, है की नाही? मग पर्याय दिलाय पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं, नऊ वाजून वीस मिनिटं, नऊ वाजून पंचवीस मिनिटं आणि पाच वाजून नऊ मिनिटं. गडबडीत जर तुम्ही चूक जर केली तर काय काय मुलं पाच वाजून नऊ मिनिटं असं पण लिहू शकतील पर्याय. त्याच्यामुळं पर्याय केअरफुली लक्ष देऊन बघणं गरजेचं आहे, उलटा पालट करायची नाही. अत्यंत सोपे प्रश्न, अत्यंत सोपा धडा आहे इंग्रजीचा. तुम्हाला इंग्रजी आतापर्यंत सोपं वाटलं का अवघड वाटलं रे? किती किती धडे शिकलो आपण? जवळजवळ वीस धडे शिकलो. एक तर धडा आपल्याला अवघड वाटला का रे? म्हणजे बघा इंग्रजी किती सोपं असते. आपल्या आवडीचा विषय व्हायला पाहिजे सगळ्यांच्या. इंग्रजी हा सगळ्यांच्या आवडीचा विषय व्हायला पाहिजे. तुम्हाला पण मी सांगितले, माझा आवडता विषय कुठला?
मग त्या इंग्रजीचा तुम्ही बाऊ करायचं नाही, अरे मला काहीच येत नाही, मला लिहायला वाचायला येत नाही, असा बाऊ करायचं नाही. आम्ही तर पाचवीत असताना ए बी सी डी शिकलो, म्हणजे तुम्ही आज पाचवीत असताना वाचू शकताय, बरोबर की नाही? आमच्या वेळेला पाचवीला गेल्यावर ए फॉर ॲपल असं होतं, तरी पण आम्ही फ्लुएंट इंग्रजी बोलतो, वाचतो, लिहितो, आम्हाला सगळं इंग्रजी समजतं आणि आमचा आवडीचा विषय आहे. म्हणजे विचार करा, तुम्ही तर पहिलीपासून इंग्रजी शिकताय, म्हणजे तुम्हाला किती सोपं जायला पाहिजे आणि किती आवड निर्माण व्हायला पाहिजे त्या इंग्रजीमध्ये. बाऊ करायचंच नाही की मला हे कळत नाही, मला ते कळत नाही. आपण वाचत वाचत गेलो ना, आपल्याला आवड निर्माण होती. इंग्रजीचं सारखं पुस्तक हातात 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 घेतलं, नवीन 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 शब्द पाठांतर केले, त्या शब्दांचा अर्थ लक्षात ठेवला की आपल्याला इंग्रजी आवडायला लागतं आणि आपल्याला कॉन्फिडन्स वाटतो, अरे मला छान इंग्रजी येतंय. हां हां तर क्वेश्चन नंबर थ्रीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. आता क्वेश्चन नंबर फोर घ्या सगळ्यांनी. What time will it, बोट ठेवा, प्रश्न मी वाचत असताना तुम्ही बोट ठेवा, इकडे तिकडे लक्ष देऊ नका, म्हणजे तुम्हाला ते शब्द पण वाचायला जमतील, नवीन नवीन आलेले शब्द पण कळतील, उच्चार बाबा त्याचा उच्चार काय करायचा आपण. What time will it be in the clock after fifteen minutes? पुढील घड्याळात पंधरा मिनिटानंतर किती वाजतील असं विचारलेलं आहे. मग घड्याळात आता माहिती आहे सगळ्यांना, छोटा काटा तीन आणि चारच्या मध्ये आहे, म्हणजे तीन वाजून गेलेले आहेत आणि चार वाजायचे आहेत, आणि मोठा काटा नऊवर आहे, बरोबर का? मग पर्याय दिलेत नऊ वाजून पंधरा मिनिटे, four o'clock, nine o'clock, ten o'clock. चार वाजायला पंधरा मिनिटं कमी आहेत, म्हणजे पंधरा मिनिटानंतर किती वाजणार आहेत? फोर ओ क्लॉक, बरोबर का? म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर. किती छान सोपा धडा होता बघा बरं. आपण ह्याच्यावर अजून थोडे काही क्वेश्चन घेऊया. बघा पेज नंबर सगळ्यांनी आता काय करा, एटी फाईव्ह काढा, एटी फाईव्ह. आणि एटी फाईव्हवर दोन हजार बावीसला एक प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, दोन हजार बावीसचा एक प्रश्न विचारलेला आहे, दहावा प्रश्न आहे पे पेज नंबर एटी फाईव्हवर. This clock shows the time dash dash. आणि इथं चित्र दिले घड्याळाचं, घड्याळामध्ये किती वाजले ते बघा, नीट निरीक्षण करा. तीन आणि चारच्या मध्ये काटा आहे लहान आणि मोठा काटा आहे ना नऊवर. आणि पर्याय दिलेत quarter to four, quarter past four, quarter to three आणि क्वार्टर पास्ट थ्री.
करेक्ट आहे. या घड्याळात पावणे चार वाजलेत, बरोबर का? मग आपल्याला एक शब्द मी दिला होता की क्वार्टर पास्ट म्हणजे सव्वा. तसं पावणे दोन, पावणे एक, पावणे दहा, पावणे नऊ, पावणे चार. त्या पावणेला एक शब्द लक्षात ठेवा ट्रिक म्हणून, क्वार्टर टू. ज्या वाक्यामध्ये क्वार्टर टू हा शब्द आहे तिथं पावणे हा लक्षात ठेवायचा शब्द. कुठला? Quarter to, quarter to, quarter to four म्हणजे पावणे चार. आता तिथे चार दिले ना, क्वार्टर टू फोर, बरोबर का? मग ह्या घड्याळात पण चार, पावणे चार वाजतात आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. आता बघा अजून एक प्रश्न बघू आपण. अकरावा क्वेश्चन क्वेश्चन आहे बघा, दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारलेला आहे, प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आहे इंग्रजीच्या. ए अकरावा प्रश्न, Choose the correct option. घड्याळात कोणती वेळ दाखवली आहे? What time is it? आणि खाली घड्याळ दिलेलं आहे, पाचवर काटा आहे आणि तीनवर काटा आहे मोठा, बरोबर? मग मी तुम्हाला एक शब्द शिकवला आहे, किती वाजलेत मराठीत सांगा आधी. सव्वा पाच. मग सव्वाला शब्द काय आहे आपल्याकडं, आपण म्हणतोय मग क्वार्टर पास्ट. किती वाजले, किती म्हणजे किती वाजणार आहेत पुढं? सव्वा पाच. मग क्वार्टर पास्टच्या पुढं कुठला आकडा यायला पाहिजे? फाईव्ह यायला पाहिजे. मग ते तो पर्याय शोधा तुम्ही. Quarter past three, quarter past five, five past three आणि थ्री पास्ट फाईव्ह. सगळ्यांना इंग्रजीत घड्याळ कळेल का आता सांगायला? सोपं आहे ना? ठीक आहे. तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. तर बघा बाळांनो, या धड्यावर सराव करण्यासाठी आपल्याकडे पेज नंबर सगळ्यांनी एटी फोर काढा. एटी फोर, एटी फाईव्ह या दोन पानांवर तुम्हाला या धड्यावरचे अजून क्वेश्चन सॉल्व करायचे, सराव करायचा आहे आणि न येणारे क्वेश्चन मला विचारायचे आहेत. समजले का इथपर्यंत? ठीक आहे.